संत्रा बागा मुसळधार पावसामुळे उद्ध्वस्त झालेल्या आहेत. बागायतदार शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, आर्थिक नुकसान सुद्धा झालेलं आहे.
हो हो हो.
थेट संत्र्यांच्या बागेतनं आढावा घेतलाय प्रतिनिधी Parag Dhoble यांनी, पाहूयात.
यंदा पावसानं चांगलाच थैमान जो आहे तो घातलेला पाहायला मिळतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान जे आहे ते या पावसामुळे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या कळमेश्वर तालुक्यातील दडेरा या गावामध्ये आहे आणि शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं हे इथली परिस्थिती पाहून लक्षात येईल. हळूहळू हा जो संत्रा आहे तो पूर्णतः गळून पडतो आहे आणि त्यामुळे हे मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. आपल्यासोबत इथले शेतकरीसुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ किती नुकसान झालं असेल, कारण की चांगलं पीक खरं तर यावर्षी आलं होतं, पण ज्या पाण्याने जे नुकसान केलं आहे मातीमोल झालेलं आहे. खरं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो पूर्ण या फंगस तयार झालेला आहे, हा विकलाही जाऊ शकत नाही अशा पद्धतीची परिस्थिती जी आहे ती शेतात आहे.
फंगस तयार झालेला. प्रत्येक झाडाच्या फिफ्टी पर्सेंट माल, पन्नास पर्सेंट माल हा जमिनीवर पडलेला आहे. वादळामुळं हे जे बांस आहे हे पण तुटलेले आहे आणि झाडं पण उलमळून पडलेले आहे फळासहित. त्याच्यामुळं प्रति झाडानुसार सरकारने हे नुकसान द्यायला पाहिजे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dhoble, Saam T V news, Nagpur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.